तुम्हाला पण Success या कंपनीमध्ये जॉईनिंग करायची, पण तुम्हाला हा समजत नाही काम काय करायचं किंवा कसे पैसे मिळणार, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तर तुम्ही हे जे व्हिडिओ आलात ना तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये तुमचे संपूर्ण डाऊट क्लिअर केले जातील आणि संपूर्ण गोष्टी तुम्हाला समजून सांगितल्या जातील. तर तुम्हाला पण Success मध्ये जॉईनिंग करायची असेल तर हा व्हिडिओ परत एकदा शेवटपर्यंत बघा आणि आपलं यूट्यूब चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा. बाकी धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो, भरपूर जणांच्या मनामध्ये असे डाऊट होते, सर the Success he company आहे तरी काय, किंवा याच्यामध्ये काम कसं करायचं, कसे पैसे मिळणार, किंवा यामध्ये आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यानंतर आपलं कोणी शिकवणार आहे का नाही. जर हे जर तुम्हाला संपूर्ण जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला संपूर्ण समजन आणि संपूर्ण तुमचे डाऊट वगैरे क्लिअर होतात. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, ज्यावेळेस पण तुम्ही बिझनेस वगैरे स्टार्ट करतात तिथून पुढे तुम्हाला एक चार दिवसाची ट्रेनिंग सिरीज दिली जाते. त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये तुम्हाला ए टू झेड गोष्टी शिकवल्या जातात. जर तुम्ही सिल्वर पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करता तर तुम्हाला चार दिवसाची ट्रेनिंग सिरीज दिली जाते. त्या चार दिवसाच्या ट्रेनिंग सिरीजमध्ये तुम्हाला संपूर्ण अशा गोष्टी शिकवल्या जातात किंवा ट्रेनिंग सिरीजमध्ये तुम्हाला संपूर्ण गोष्टी शिकवतात किंवा ट्रेनिंग सिरीजच्या रेकॉर्ड मिळतात तुम्हाला. तर मित्रांनो, जर तुम्ही गोल्ड पॅकेजपासून जर बिझनेस स्टार्ट करता तर गोल्ड पॅकेजमध्ये पण असंच आहे, तुम्हाला सहा सात दिवसात ट्रेनिंग सिरीज दिली जाते. त्याच्यामध्ये पण चांगल्या पद्धतीने तुम्हाला एक शिकवलं जातं संपूर्ण गोष्टी. जर तुम्ही डायमंड पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करता त्या डायमंड पॅकेजमध्ये पण तुम्हाला आठ ते नऊ दिवसात ट्रेनिंग सिरीज दिली जाते. त्यामध्ये पण टिप्स बाय टिप्स संपूर्ण गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. जर तुम्ही ब्रह्मास्त्र हे पॅकेज म्हणजे आपल्या कंपनी सगळं हाय लेवलचं पॅकेज, सगळ्यात मोठं पॅकेज आहे. जर तुम्ही हे जर पॅकेज पर्स करतात, हे जर पॅकेज घेतात तर तुम्हाला सिल्वर, गोल्ड, डायमंड आणि ब्रह्मा सॉरी डायमंड हे तीन पॅकेज तुम्हाला फ्री कॉस्टमध्ये भेटतात जर तुम्ही ब्रह्मास्त्र पॅकेज जर घेतात तर. तर एक वेळेस तुम्ही जर ब्रह्मास्त्र पॅकेजला इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला तिन्ही पॅकेज फ्री कॉस्टमध्ये भेटतात. तुम्हाला डबल डबल इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. आणि आपल्या प्रत्येक कोर्सला प्रत्येक पॅकेजला एक वर्षाची इन्व्हेस्टमेंट करायचं काम आहे, डबल डबल इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, काय नाही काय नाही. तर बघा, तुम्ही को पण जर जॉईनिंग वगैरे करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही हाय लेवलच्या पॅकेजपासून जॉईनिंग करा. कारण हाय लेवलच्या पॅकेजपासून जर तुम्ही जॉईनिंग करताना तर विषय असा होतो मित्रांनो, बघा तुम्हाला एक उदाहरण देतो थोडक्यामध्ये. एक पाच हजारचा मोबाईल आणि एक पंचवीस हजारचा मोबाईल, ह्यामध्ये तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी समजलीच असेल काय काय चेंजेस राहते. तर याचं असंच राहते, आपण जर सक्सेसमध्ये जर सिल्वर पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट केला तर आपल्याला जे शिकवणे ट्रेनिंग सर्स वगैरे राहते ते वगैरे डिलिव्हरी म्हणजे सिम्पल भेटते. आणि जर तुम्ही ब्रह्मास्त्र पॅकेजपासून जर बिझनेस स्टार्ट करता तर तुम्हाला एकदम हाय लेवलची ट्रेनिंग सर्स दिली जाते, हाय लेवलचं तुम्हाला शिकवलं जाते आणि हाय लेवलचे तुम्हाला संपूर्ण गोष्टी टेप जा टेप शिकवल्या जातात आणि तुमच्याकडे लक्ष पण त्या लेवलचं लावलं जाते. जसं की तुम्ही ब्रह्मास्त्र पॅकेज सात हजार रुपयाचं जर घेतलं तर तर तुम्हाला ब्रह्मास्त्र पॅकेज वगैरे सगळे डाऊट वगैरे क्लिअर झाले असताना तुम्हाला पॅकेजपासून जर काही डाऊट होते ते पण तुमचे क्लिअर झाले असते, तुम्हाला कोणत्या पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करायचा हे पण समजलं असेल आता. तर तुम्हाला ज्यावेळेस पण बिझनेस स्टार्ट करायचा तुम्ही ब्रह्मास्त्र पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करा. वन टाईम वाटते भरपूर इन्व्हेस्टमेंट आहे, पण इन्व्हेस्टमेंट काहीच नाही आपल्यासाठी, कारण ब्रह्मास्त्र पॅकेजमध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला इन्कम वगैरे भेटते. तर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम वगैरे करून दिवसाला कमीत म्हणजे मंथला साठ ते सत्तर हजार रुपये तुम्ही आरामशीर आरामशीर कमवू शकतात ब्रह्मास्त्र पॅकेजपासून जर तुम्ही बिझनेस स्टार्ट केला तर. जर अजून जर कोणाचे काही डाऊट असतील ना, तर सगळे डाऊट तुम्हाला ज्यांचे पण समजा ज्यांच्याकडे पण तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितलं, ज्यांच्यापर्यंत पण तुम्ही पोहोचलात, त्यांची इंस्टाग्राम I D वगैरे राहते ना, त्यांच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला तुम्ही फॉलो केलं जर असेल ना, तर त्याचे ऑल हायलाईट चेक करायचे. ऑल हायलाईटमध्ये प्रत्येक गोष्ट तुमची क्लिअर केल्या जाते, संपूर्ण डिटेल, बँक प्रूफ, म्हणजे जे तुमचे डाऊट राहतात ना ते संपूर्ण तुमचे डाऊट वगैरे क्लिअर केले जातात. तर अशाच व्हिडिओ वगैरे बघायचे असेल तुम्हाला, जर असं Success wave किंवा दुसऱ्या कोणत्या कंपनीमध्ये जर तुम्हाला काम वगैरे काय करायचं हे जर जाणून वगैरे घ्यायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तर तुम्हाला संपूर्ण यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल. बाकी धन्यवाद.